सांगली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने सांगली महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, नगरसेवक हरिदास पाटील, बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष विनायक हेगडे, सांगली शहर महिला अध्यक्षा वैशालीताई धुमाळ, अनिताताई पांगम, संगीताताई जाधव, सुरेखाताई सातपुते, आशाताई पाटील, सुमुख पाटील, सोमनाथ सूर्यवंशी, दादा मुजावर, सचिन साबळे, रवींद्र कदम, रोहन माने, अक्षय अलकुंटे, अमित चव्हाण, प्रकाश सूर्यवंशी, अफजल मुजावर, धनंजय पाटील, प्रकाश मदने व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन अधिनियम 1949मध्ये शासनानं अशी तरतूद केलेली आहे की महानगरपालिकेच्या गुंतवणुकीचे पैसे हे राष्ट्रीयकृत बँकामध्ये ठेवण्यात यावेत. 2023 साली 15/11/2023 साली शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्ती करून काही इतर बँकांची नावंसुद्धा ॲड केली. पण सांगली महानगरपालिकेने यापूर्वी वसंतदादा शेतकरी बँकेत 30 कोटी रुपयाच्या ठेवी ठेवल्या आणि त्या ठेवी बुडल्या अशी माहिती यापूर्वी सांगली महानगरपालिकेच्या असताना आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी परत राष्ट्रीयकृत बँकामधील पैसे खाजगी FD मोडून खाजगी बँकेत ठेवण्याचा प्रकार काही दिवसापूर्वी केला आहे. आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आयुक्तांना या गोष्टीचा खुलासा मागतोय की त्यांनी अशा कुठल्या विशिष्ट हेतूने त्या राष्ट्रीयकृत बँकेतील ठेवी मोडून खाजगी बँकेत ठेवला, ज्याच्यामुळं त्यांचा पर्सनल काही इंटरेस्ट आहे का महानगरपालिकेचा इंटरेस्ट वाढणार आहे, याचा खुलासा आयुक्तांनी करावा असं मी या निवेदनावर जाहीर करतो.